बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा.
कोल्हापूर जिल्ह्यातील कामगारांवर अन्याय खपवून घेतला जाणार नाही, निळा बावटा कामगार संघटना. सहा जानेवारीला निर्णायक बैठक, प्रशासनाला संघटनेचा थेट इशारा. टाळाठोक आंदोलनानंतरही लढा सुरूच, निळा बावटा कामगार संघटना आक्रमक. डॉ. शंकरदादा माने यांच्या नेतृत्वाखाली कामगार हक्काचा एल्गार. कामगारांचे प्रश्न प्रलंबित ठेवले तर निळा बावटा गप्प बसणार नाही. टाळाठोक आंदोलनानंतर प्रशासनावर दबाव कायम. सहा जानेवारीला सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांच्यासोबत महत्त्वपूर्ण बैठक. बहुजन अघ असंघटित कामगार संघटनेच्या वतीने दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिरोळ येथील सुविधा केंद्रावर करण्यात आलेल्या टाळाठोक आंदोलनानंतर कामगारांच्या मागण्यांबाबत प्रशासनावर दबाव ठेवण्यात आला आहे. सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी इचलकरंजी येथील सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांच्यासोबत साधारण व निर्णायक बैठक पार पडली. या बैठकीत टाळाठोक आंदोलनात मांडलेल्या या मागण्यांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीत संघटना प्रमुख डॉक्टर शंकरदादा माने, प्रदेश उपाध्यक्ष संतोष वानखडे, अमन सय्यद, जयसिंगपूर कार्यालयीन प्रमुख तसेच रेश्मा वानखडे, शिरोळ कार्यालयीन प्रमुख हे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. कामावरील कामगारांवरील अन्याय सहन केला जाणार नाही, संघटनेकडून ठणकावून इशारा. बैठकीदरम्यान संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून प्रशासनाला ठणकावून सांगण्यात आले की कोल्हापूर जिल्ह्यातील कामगारांवर यापुढे कोणताही अन्याय सहन करून घेतला जाणार नाही. कामगारांचे हक्क डावलले गेले तर निळा बावटा कामगार संघटना गप्प बसणार नाही, असा स्पष्ट आणि ठाम इशाराही यावेळी देण्यात आला. या मागण्यांवर प्रशासनाकडून लेखी अभिवचन. कामगारांचे स्मार्ट कार्ड तात्काळ देणे, कामगार व त्यांच्या मुलांच्या प्रोफाईलमधील चुकीची माहिती दुरुस्त करणे, कामगारांच्या मुलांच्या शिष्यवृत्ती व इतर प्रलंबित लाभ मंजूर करणे, कामगारांच्या नोंदणी व नूतनीकरणचे प्रलंबित अर्ज निकाली काढणे या सर्व मागण्यांबाबत सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांनी सकारात्मक भूमिका घेत लेखी पत्राद्वारे पूर्ततेचे अभिवचन दिले आहे, अशी माहिती संघटनेच्या वतीने देण्यात आली आहे. संघटनेची ठाम भूमिका. कामगारांच्या प्रश्नांबाबत केवळ आश्वासनांवर समाधान मानले जाणार नसून दिलेल्या लेखी आश्वासनांची प्रत्यक्ष अंमलबजावणी होते की नाही यावर संघटनेचे काटेकोर लक्ष राहणार आहे. आवश्यक असल्यास पुन्हा तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
इचलकरंजी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयामध्ये आज सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांच्या दालनामध्ये जे एकोणतीस तारखेला बहुजन असंघटित कामगार संघटना महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून जे आंदोलन केलं गेलं होतं त्या आंदोलनाच्या मागण्याच्या संदर्भात मॅडम बरोबर चर्चा करण्यात आल्या. त्यामधल्या बऱ्यापैकी नव्याण्णव टक्के ज्या मागण्या आहेत त्या रास्त असल्यामुळं मॅडमच्या माध्यमातून त्यांना मंजुरी देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे कामगार संघटनेचा जो काही गैरसमज झाला होता तो गैरसमज पण मॅडमने आज दूर केलेला आहे. वास्तविक बांधकाम कामगारांच्या हक्क आणि अधिकारांसाठी झटण्याच्या दृष्टिकोनातून, लढण्याच्या दृष्टिकोनातून जो बहुजन असंघटित कामगार संघटनेचा निळाबावटा कामगारांचा जो धाडस आहे, जो धाडस आहे तो अत्यंत चांगल्या पद्धतीनं आहे आणि त्याला एक चांगल्या पद्धतीचं यश आज या महाराष्ट्रात मिळत आहे. अशा पद्धतीची भूमिका, अशा पद्धतीचं दृश्य आपल्याला दिसत आहे आणि ही भूमिका कायमस्वरूपीच घेतली जाणार आहे. या मीटिंगच्या अनुषंगाने अनेक एक गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. आपलं आंदोलन सक्सेस झालेलं आहे एवढंच मला सांगायचं आहे. सगळ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय कामगार.